धर्मवीर चित्रपटातील ठाण्यामधील किसननगर येथे सूर्योदय मित्र मंडळाच्या गणरायाच्या आरतीसाठी धर्मवीर दोन चित्रपटातील कलाकारांनी हजेरी लावली. यावेळी सूर्योदय मित्र मंडळाने धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे आनंदाश्रम असा देखावा साकारला आहे.
दिली आणि आम्हाला पुन्हा एकदा आनंदाश्रम दाखवला. मला तर म्हणजे अं, लग्न करून एखादी मुलगी सासरी जाते आणि काही महिन्यानंतर ती माहेरी येते तेव्हा तिला कसं वाटत असेल तसं मला आत्ता वाटतंय. कारण कारण पहिल्या भागाचं शूटिंग पंचावन्न छप्पन दिवस आम्ही आनंदाश्रमात केलं, या भागाचं दहा पंधरा दिवस केलं आणि आता शूटिंग संपून बराच काळ लोटलाय आणि त्यानंतर कित्येक दिवसांनी परत हा आनंदाश्रम पाहायला मिळाला. त्यामुळे मला परत मी शूटिंगच करतोय की काय असं वाटतंय, इतकं अप्रतिम बनवलेलं आहे. आणि ज्यांनी बनवलाय सचिन पांचाळ, त्यांचा आमच्या टीमतर्फे मनपूर्वक त्यांना शुभेच्छा आणि खूप कौतुक. आणि सत्तावीस सप्टेंबरला तुम्ही सिनेमा बघणार आहात, मला आवाहन करण्याची गरज नाही, मला माहिती तुम्ही बघणार आहात. धन्यवाद.
गणपती बाप्पा. काही नाही, फार वेळ तुमचा घेणार नाही. अतिशय सुंदर स्वागत तुम्ही आमचं केलं.